महादेव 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 महादेव. संभाजी महाराज की जय.
आज उज्ज्वलराव निकम त्यांनी आपल्याला संबोधित केले. आपल्याला ठाऊक नसतं, केवळ एक उज्ज्वलराव निकम इतकं नाव वर्तमानपत्र वाचून नाही, तसं नाही आहे.
ठीक आहे, पकड ना.
उज्ज्वलराव निकम
चालू आहे, डिस्प्ले
ही हिंदुस्थानला आदर्शभूत असलेली न्याय क्षेत्रातली, मी काय बोलतोय ते ऐका, हिंदुस्थानला आदर्श वाटणारी न्याय क्षेत्रातली बुद्धिमत्ता आहे ती.
नवा नका चालू मध्ये नाही होईल रे. जुनं आहे.
तो आपला अभिमान आहे. आपण काही नवीन करत नाही आहोत. आपण हे काम करताना महाराष्ट्रात जायचं नाही आहे आपल्याला. आपण करतोय ते काम महाराष्ट्राच्या मातीतलंच आहे. आपले या भागातले आमदार साहेबही उपस्थित आहेत, त्याच्याबद्दल आनंद आहे. तेच सांगितलं.
तर आपल्याला हे काम उभ्या देशात न्यायचंय. जिथे जिथे देश सोडून हिंदू आहेत त्या ठिकाणी सुद्धा न्यायचंय. कोणत्या पद्धतीने न्यायचंय? आपलं हे काम पक्षाचं नाही आहे, कुठल्या पंथाचं नाही आहे, संप्रदायाचं नाही आहे. हे काम भगवान श्रीकृष्णांना जे म्हणायचे ते करणारं काम आहे. शिवछत्रपती आणि भगवान श्रीकृष्ण फक्त शब्द वेगळे असतील. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, त्याचा अंतरात्मा एकच आहे. आपल्याला देशात न्यायचं आहे हे काम.
ते ड्रोन आहेत रे, ड्रोन आहेत.
हे नेत असताना आपण कोणता आदर्श डोळ्यासमोर ठेवू? एक लक्षात ठेवायचं, शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हा आपला मूर्तिमंत आदर्श सूर्य आहे. पण हे कळावे लागतात. आणि हिंदुस्थानमध्ये एखाद्याला डिग्री मिळाली, पदवी मिळाली म्हणजे तो शहाणा, हा जो खुलचटपणा आपण पत्करलेला आहे, आपल्याला समजलं पाहिजे, उमगलं पाहिजे. आपण हे काम महाभारतातल्या पांडवांच्या आईने सांगितल्या पद्धतीने प्रत्येक गावात करायचे. काय सांगितलं तिने त्या महाभारतात? कौरव आणि पांडव एकाच कुळातलं, सत्तेचं भांडण, इतकंच त्याचा अर्थ आहे. कौरवांना पांडवांचं अस्तित्वच मान्य नव्हतं आणि ते कायम द्वेष करायचे. आणि द्वेष करून पांडव कसे संपतील याचा अखंड ध्यास ज्यांच्या चित्तात, काळजात, अंतःकरणात, बुद्धीत होता असे कौरव होते.
पांडवांचं अस्तित्व संपवायचं, अन्नातून विष घालून, पाण्यात बुडवून मारून, वनवासाला धाडून, त्याच्या आधी लाक्षागृहात त्यांना राहायला लावून, जाळून नामशेष करावे. पांडव संपले पाहिजे. मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. आई हा एक खुळा जीव आहे, तिच्या चित्तात अखंड लेकरांचीच तडफड, काळजी, चिंता असते.
पूर्ण
ती सगळ्या लेकरांना घेऊन
पकड,
जवळ बसली आणि म्हणली, अरे तुम्ही पाचच पांडव आहात, पाच पांडव आहात आणि तुमचे वडीलही गेले, तुम्हाला कोणीच नाही, तुम्ही एक करा.
पकडून ठेव.
ए काय हिंडायला लागलायस तू? ए तू काय हिंडायला लागलायस? ते खालची लाटणं ठेवून दे, ठेवून दे ते खाली. फोटो काढून थोतांड आपल्याला नको,
बोलतो
ते ठेवून दे. आणि तिने जवळ बसून घेऊन पोरांना सांगितलं, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, तिघजण पाहिलं तुम्ही तुमच्या जन्मापासून आतापर्यंत हे कौरव अखंड तुमच्या नाशासाठी तडफडतात
काय पण पकडतो, एवढं आळशी नाही बाळगा, काय पण करतो.
आणि तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुम्ही एक करा. काय करा?
वा.
पाची पांडव आहात, पाची जणांची पाच तऱ्हेची मनाची असू दे, पण एक शपथ घ्या. कोणती शपथ घ्या? वडिलांना साक्षी ठेवून शपथ घ्या. ती असं का म्हणली असेल की कुटुंबामध्ये कर्ता पुरुष म्हणजे वडील तुझे, ते आज नाही आहे, आपण त्यांचं ऐकतो, मग आता ते तर नाही, मग ऐकायचं कोणाचं? तर त्यांनी सांगितलं की पंडूनी पहिल्यांदा धर्मराजाच्या रूपाने जन्म घेतलेला आहे, नंतर त्यांनी भीमाच्या रूपाने घेतला आहे, नंतर अर्जुन, नकुल, सहदेव, तर तुमच्या वडिलांचं सर्वात मोठं रूप म्हणजे धर्मराज आहे. आपण वडिलांचं ऐकायचं, एवढा तुम्ही निश्चय करा, निग्रह करा, निर्धार करा, शपथ घ्या. आणि आजपासून मला असं वाटतं, मला तसं वाटतं, मला असं करावं वाटतं, मला ते बरोबर नाही, हे करू, असलं बोलायचं नाही. धर्मराज सांगेल ते प्रमाण, संपलं, झालं. ते काही ब्रिटिश काळात उत्पन्न झालेल्या शिक्षण पद्धतीत निर्माण झालेले पदवीधर नव्हते, त्यामुळे ते अप्रामाणिक आणि लबाड नव्हते. आईला शब्द दिला, संपलं. पांडव चालायला लागले. उभ्या पांडवांच्या जीवनात तुम्ही पहा, धर्मराज हा वडिलांच्या ठिकाणी आहे आणि तो सांगेल ते मान्य. विचार विनिमय करणं, आपापसात बोलणं, चर्चा करणं चालत होतं, पण धर्मराज सांगेल ते. आणि असे जर तुम्ही वागाल तर अत्यंत नीच, अति दुष्ट, अति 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 वाईट असलेले कौरव तुम्हाला जगू देत नाहीयेत, तुम्ही जगू शकाल, हे त्यांनी सांगितलं. मला सगळ्या धारकऱ्यांना सांगायचे की गड्यानो, ज्या वेळेला कुरुक्षेत्रावरती युद्ध उभं राहिलं त्यावेळेला 27.5 लक्ष सैन्य कौरवांचं आणि 17.5 लक्ष सैन्य पांडवांचं, 10 लाख सैन्याचा फरक आहे. असं समोरासमोर दिवस उजाडला की युद्धाला सुरुवात, दिवस मावळला की युद्ध समाप्त. मग कुणी कुणावर काय हत्यार चालवायचं नाही. असं युद्ध कौरव पांडवांचं झालं. दुर्दैव आपण महाभारत वाचत नाही. महाभारत हे 1, 2, 3 दिवसाचं युद्ध नाही, 38 दिवस सूर्य उगवत होता, मावळत होता, युद्ध चालू होतं. त्या 38 दिवसाच्या युद्धात कौरव नामशेष झाले, हे पांडव सरस ठरले. केवळ एक कारण, पांडवांच्यात एकवाक्यता होती. पांडवांचा आत्मा एकच होता, बुद्धीचा, हृदयाचा, अंतःकरणाचा, विचाराचा.
मगच कार्यक्रम संपणार आहे. आपण सगळ्यांनी बसल्या जागेवरतीच हात जोडून ध्येयमंत्र सुरू करायचं आहे. एकत्रित म्हणणार आहोत, पुढे मागे नाही. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
ध्वज खाली घेणार आहे आपण, कोणी उठायचं नाहीये, उठून उभा राहा जागेवरती.
एक महत्वाची सूचना आहे की जी गुरुजींच्याकडून आलेली आहे, ते एकत्र होतो. गुरुजींची बऱ्याच धारकऱ्यांची गाठभेट सुद्धा झालेली नाही. गुरुजींनी सांगितले मी इथं बसतोय, ज्यांना भेटायचं असेल गुरुजींना ते इथे येऊन गुरुजींना भेटून जातील, फक्त गर्दी करायची नाही. आणि जाताना आपला प्रवास आपण आता जसं आनंदात आहोत असं घरी आनंदात जावा. धन्यवाद.